जय श्री कृष्ण मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत borivali station या ठिकाणी आणि समोर आपल्या आहे हल्दीराम restorent. हे समोर जे दिसत आहे तुम्हाला हे आहे हल्दीराम restorent. विशेष म्हणजे हे आहे एक इंडियन railway coach आणि ते सुद्धा ओरिजिनल railway ट्रॅकच्या वरती. आणि आता आपण आतमध्ये जाऊयात आणि आतमधला इंटिरियर सुद्धा बघूयात कसा आहे तो.
ठीक है, मैं कर रहा हूँ सर.
या ठिकाणी आहे handwash. Same to same जसा आपला railway coach असतो त्याच प्रकारचा coach आहे पूर्ण, पण फक्त त्याला रेस्टॉरंटमध्ये कन्वर्ट केलेला आहे. आणि सगळी सिटिंग अरेंजमेंटसुद्धा बघू शकता तुम्ही, खूप छान अशी सिटिंग अरेंजमेंटसुद्धा आहे आणि फुल्ली एअर कंडिशन coach आहे हा. coach म्हणणं चुकीचं ठरेल, ॲक्च्युली हे restorent आहे इन the coach. हमारे सब्सक्राइबर्स के लिए कुछ कहना चाहेंगे कि?
जी नमस्कार. ये हल्दीराम एक्स्प्रेस, हल्दीराम्स एक्सप्रेस करके हमारी 24x7 आपके सेवा में हाजिर है हम एक ट्रेन थीम restorent में. हमारे railway के AC 3 tyre के ये coach है, इसको इंटीरियर करके वापस restorent का लुक दिया गया है. और सबसे बड़ी बात है कि 24 आवर हम अवेलेबल है हमारे सिलेक्टेड मेनू के साथ, continue आपकी सेवा में with the sweets, Haldiram brand के हमारे बेसिक प्रोडक्ट स्वीट्स नमकीन के साथ, और किचन है और सॉफ्टी आइसक्रीम, समर में आइसक्रीम वगैरह 24 our available है.
Yes,
तो एक अच्छा हॉट पॉइंट है आपके मीटिंग के लिए, गेट टुगेदर के लिए या ऐसा मिड नाइट वगैरह फूड के लिए, तो आप कभी भी विजिट कर सकते हैं. Most welcome sir.
thank you. बघितलात मित्रांनो, 24 तास अवेलेबल आहे हे restorent आपल्या सेवेसाठी आणि तेही आपल्या borivali स्टेशनच्या बाजूलाच ईस्टमध्ये आहे हे restorent. त्याच्यामुळे तुम्ही कधीही भेट देऊ शकता. आणि आज आमचा योग आला आहे या ठिकाणी यायचा, त्याच्यामुळे आम्ही पण भेट दिली, तुम्ही पण. या ठिकाणी आला आहे आपला snacks.
ये नवरत्न Mix
नहीं नहीं, खाली वो ध्यान है तो।
हा आहे borivali स्टेशनचा बाहेरचा व्ह्यू.
कभी कभी ऐसा लगता है ना, रात की रिकॉर्डिंग में।
मित्रांनो, कधीपासून येता तुम्ही? Hindi Hindi Second time.
Second time, second time. Second time. हा, सेकंड टाइम.
ओके, कसा आहे इकडचा एक्सपिरियन्स? काय छान आहे. ओके. आणि या ठिकाणी आहे किचन, हे आहे किचन रूम आणि आहे हे सर्व्हिस काउंटर. आणि आपला पावभाजी पण आलेला आहे.
लांब लांब जाऊ नको, हे सगळे आले, बस झाला.
खूपच सुंदर एक्सपिरियन्स. हा आहे आपला borivali station आणि हे हल्दीराम्स coach. मित्रांनो, खूपच पैसा वसूल restorent आहे हे, कारण आम्हाला 50% ऑफ होतं. मला वाटलं आमच्यासाठी स्पेशल आहे असं वाटलं मला आधी, पण तसं नाही आहे मित्रांनो. तुम्ही पण जर सकाळचे 11 वाजायच्या जर आधी आलात तर तुम्हालासुद्धा 50% ऑफ नक्कीच मिळेल. तर तुम्हीसुद्धा या सुविधेचा लाभ घ्या. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.